ओम साईराम मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ड्रेस स्टिचिंग, म्हणजे ड्रेस कसा शिवायचा. अतिशय सोप्या पद्धतीने ऑनलाईन व्हिडिओ आहे, पण समजेल का नाही खूप प्रश्न असतात. तर असं काही नाही मैत्रिणींनो, जे आपण आता ड्रेस स्टिचिंग करायला घेतलेला आहे, सर्वात आधी आपण काय घेतलेलं आहे, गळे तयार करायला घेतलेले आहेत पेपर कॅनव्हास आणि कापडाचे, बरोबर. तर हा गोल गळा आहे, एकदम सोपा आहे आणि हा ड्रेस तुम्हाला शिवायला आला साध्या पद्धतीचा की तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे ड्रेस आपोआप येत असतात, म्हणजे डिझाईन फक्त, बाकी शिलाईची पद्धत एकच असते, ठीक आहे. आणि जे वेगवेगळे प्रकारचे ड्रेस असतात ते पण मग तुम्हाला आपल्याला साधे ड्रेस आले की बाकीचे फॅशनचे ड्रेस आपोआप येत असतात. मैत्रिणींनो, हे ड्रेसचं जे कटिंग आहे ते मी तुम्हाला अगोदर दाखवलेलं आहे. आता आपण काय करत आहोत, टिचिंग. तर हा जो आपला मागचा गळा आहे गोल, त्याचं मी तुम्हाला काय केलेलं आहे, उलट्या बाजूला पेपर कॅनव्हास. आता पेपर कॅनव्हास कसं काढायचं ते पण मी तुम्हाला कटिंगमध्ये सांगितलं होतं. आणि इथं काय आपलं आता हे गळे तयार करायचे आणि पूर्ण ड्रेस कसा शिवायचा ते दाखवणार आहे. तर मैत्रिणी, तुम्ही बघितलं असेल, उलट्या बाजूला पेपर कॅनव्हास ठेवलं आणि सगळीकडून शिलाई मारून घेतली आणि आपण जिथं गोल गळा आखला होता त्यावरती पण शिलाई मारून आतला जो भाग होता तो आपण कटिंग करून टाकला, ठीक आहे. तर आपला मागचा गळा तर पेपर कॅनव्हासचा तयार झालाय, पण आता पुढचा, तर पुढचा पण सेम पद्धतीने इथं आपल्याला तयार करायचा आहे. आता इथं मी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं, जास्त कापड काढून मी तुम्हाला हा गळा कसा तयार करायचा पेपर कॅनव्हासचा ते सांगितलं. पण तुम्ही जर फक्त पट्टी जरी काढली तरी पण दोन पद्धती आहेत इथं आपल्या गळा काढायच्या, त्या पण मी तुम्हाला नेहमी सांगत जाईल इथून पुढे आणि इथून मागे पण मी सांगितलेलं आहे. तर बघा, जे की आपण मागील भाग गोल, जो मागील भागाचा गोल गळा होता तो आपण तयार केला, त्याच पद्धतीने आपण इथं पण हा गळा तयार केलेला आहे, बरोबर. आणि थोडासा पुढे असा कर्व म्हणजे त्रिकोण आकार आहे गळ्याला, पुढे खाली बस एवढाच म्हणजे बदल आहे. तर बघा, दोन्ही पण आपल्या गळ्याच्या ज्या कॅनव्हास लावून पट्ट्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत, बरोबर. आता आपल्याला काय करायचं, जे आपलं कपडा आहे ड्रेसचा तो आपल्याला घ्यायचा आहे. आता कोणताही तुम्ही मागचा घ्या किंवा पुढचा घ्या, कोणताही एक भाग घ्यायचा आहे आपल्याला. तर मी एक घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे आपण अस्तर कटिंग केलं होतं ते अस्तर जे आहे ते बरोबर सगळ्या बाजूने काय करायचं, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं उलट्या बाजूला. तर मी पुढचा भाग घेतला मैत्रिणी, तुम्ही मागचा घेतला तरी काय हरकत नाही. तर बघा, अस्तरचा जो भाग आहे तो आपण उलट्या बाजूला सगळीकडून ठेवून घेतलाय. आता आपल्याला इथं काय करायचंय, मी तुम्हाला इथं उंचीमध्ये कमी करायला सांगितलं होतं कटिंगमध्ये, तर ते आपल्याला अगोदर टिचिंग करून घ्यायचंय, म्हणजे खालच्या बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला काय करायचं, सगळीकडून अस्तर जोडून घ्यायचंय. तर बघा, मी खालून शिलाई मारून घेतली म्हणजे फिनिशिंग छान येईल. तर पहा, ओके, आता सगळीकडून व्यवस्थित असं अस्तर ठेवलंय. आता काय करायचं आपल्याला, सगळीकडून जसं ठेवलंय ना व्यवस्थित ठेवायचं, इकडे तिकडे सरकून द्यायचं नाही अजिबात, नाहीतर मग आपलं इकडे तिकडे सरकलं की नंतर आपल्याला काय होईल, कपडा कमी पडेल. आणि आपण काय केलेलं आहे, जे अस्तरचा कपडा आहे तो व्यवस्थित म्हणजे एकदम बरोबर कटिंग केलेला आहे, तो बरोबर ठेवायचा आहे मधोमध जो आपला मेन कपडा आहे ना म्हणजे ड्रेस मटेरियल त्याच्यावरती, आणि बरोबर शिलाई मारून घ्यायची सगळीकडून. तर मी अगोदर काय केले, गळ्याला शिलाई मारून घेतली, गळा तयार करून घेतलाय. तुम्ही डायरेक्ट सगळीकडे शिलाई मारून सगळा कपडा जो एक्स्ट्राचा आहे तो कटिंग करून घेतला तरी चालेल. तर बघा मी गळा तयार करून घेतला, आता सगळीकडून शिलाई मारून घेते पटकन. सगळीकडून व्यवस्थित असा कपडा ठेवायचा, तुम्ही पिन लावून कपड्याला सगळीकडून शिलाई मारून घेतली तरी काय हरकत नाही, ठीक आहे. तर पहा सगळीकडून शिलाई मारून घेतली, जसा ठेवला होता तसा, आणि एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतला, ठीक आहे. तुम्ही सुद्धा एक्स्ट्राचा कपडा असा कटिंग करून घ्यायचा व्यवस्थित शिलाई मारून, खालच्या साईडला पण व्यवस्थित कपडा कट करायचा, एक्स्ट्रा जेवढा असेल तेवढा, कारण आपण एक्स्ट्राच कटिंग करत असतो नेहमी, अस्तरचं असेल तेव्हा आणि बिना अस्तरचं असेल तेव्हा आपल्याला बरोबर कटिंग करावं लागतं. तर व्यवस्थित बघितलं. आता ह्याच भागावरून काय करायचंय, म्हणजे सॉरी हाच भाग आपल्याला तयार करायचा, पण हा बाजूला ठेवूया आणि जो मागील भाग आहे त्याला सगळीकडून आपण काय करूया, अस्तर जोडून घेऊया. तर बघा हा आपला आहे मागील भाग. तर मागील भागाला पण आपल्याला काय करायचंय, सगळीकडून शिलाई मारून साईडचा कपडा एक्स्ट्राचा कटिंग करून टाकायचा आहे. तर मी सेम तसंच केलेलं आहे. आता इथं काय करायचं, आपला हा मागील भाग आहे, तर मागील भागाचा गळा कोणता होता आपला गोल, तर त्याची जी पट्टी आहे ती आपल्याला काय करायची, जी तयार केली होती आपण गळ्याची कॅनव्हास लावून, ती पट्टी आपल्याला काय करायची आहे, सरळ बाजूला ठेवायची आणि सरळ बाजूनी अर्धा इंचाच्या अंतरावरती शिलाई मारून सर्व पट्टी जी आहे ती आपल्याला मागच्या गळ्याला लावून घ्यायची आहे. तर बघा मी पूर्ण पट्टी जी आहे ती तुमच्या समोर लावून दाखवलेली आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचे, छोटे छोटे काळजीपूर्वक आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत, जास्त कट मोठे मारायचे नाही तर सावकाश मारायचे, नाहीतर शिलाई आपली कट होऊन जाईल. तर बघा पूर्ण गळ्याला मी कट मारून घेतली आणि जी पट्टी होती ती उलट्या बाजूला पलटी केली, ठीक आहे. तर खूप छान मस्त अशी आपली फिनिशिंग आलेली आहे, इथं दिसते ना तुम्हाला. आता आपल्याला काय करायचंय, कडनी शिलाई मारून घ्यायची. पूर्ण पट्टीला आपण जसं आपण उलट्या बाजूला पट्टी पलटी केली तसंच आपल्याला पूर्ण कडेने ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा गळ्याला परत मी एकदा काय केले, कडनी शिलाई मारून घेतलेली आहे, एकदम कडनी. हा, तर आपला हा मागील भाग रेडी झालेला आहे, फिनिशिंग पण गळ्याला आपल्याला मस्त अशी आलेली आहे, ठीक आहे. तर आता इथं काय करायचंय बघा, उलट्या बाजूला आपली पट्टी दिसतेय ती उचलल्या जाईल म्हणून आपल्याला तिथं हात शिलाई करायची असते. आता हा आपला मागील भाग रेडी झालाय, आता आपल्याला पुढचा भाग रेडी करायचा आहे, बरोबर. तर गळा तयार करायचा आहे, तर त्या अगोदर काय करायचं आपल्याला डिझाईनची एक पट्टी टाकायची. आता आपला पॅन्टचा कपडा उरलेला असेल ना, तर पॅन्टच्या कपड्याची 2 इंचाची पट्टी काढायची, लांबीला 6, 7, 8 इंच तुम्ही काढू शकता. तर जी ती पट्टी आहे आपली पॅन्टच्या कपड्याची ती 2 इंच रुंदीला काढायची, लांबीला भरपूर काढायची आणि 1 इंचाची कॅनव्हासची पट्टी काढायची. तर बघा अशी पट्टी आपल्याला दोन्हीकडून काय करायचं, अर्धा अर्धा इंच दुमडून कॅनव्हासवरती ही पट्टी तयार करायची. त्यानंतर काय करायचं, एका बाजूला आपल्याला हे अर्धा इंच इकडे दुमडायचं आणि हे असं त्रिकोण तयार करायचं आहे आणि त्या त्रिकोणवरती आपल्याला काय करायचं, शिलाई मारून घ्यायची. म्हणजे आपल्याला पुढे गळ्याला ही पट्टी लावायची आणि मस्त अशी डिझाईन पण आपली इथं दिसणार आहे, म्हणून ही पट्टी तयार करायची आहे. तर बघा ही पण पट्टी आपली इथं तयार झालेली आहे. ठीक आहे, आता इथं काय करायचंय बघा, एका बाजूला आपली सरळ बाजू आहे, तर जो आपला पुढचा गळा निघलेला होता ना अस्तरचा आतमधला भाग तो घ्यायचा आहे आणि त्याचा जो खालच्या साईडचा भाग आहे त्रिकोण तो घ्यायचा आहे आणि तो बरोबर इथं पट्टीवरती ठेवून घ्यायचा आहे. तर त्रिकोण भाग आहे हा, किंवा तुम्ही अंदाजे जरी काढलं तरी काय हरकत नाही. हे पहा इथं मी असं ठेवलं आणि हे चॉकने आखून घेतलं. तुम्ही डायरेक्ट कटिंग सुद्धा करू शकता, आता तुम्हाला दाखवण्यासाठी मला हे करावं लागतं. तर बघा मी हे कटिंग करून घेतलं. आता ही पट्टी आपली लावण्यासाठी तयार झाली आहे. ठीक आहे, तर ही पट्टी काय करायची आपल्याला मधोमध आपल्याला गळ्याला पुढच्या साईडला ठेवून घ्यायची आहे. लांबीला आपल्याला 8 इंच पट्टी घ्यायची आणि रुंदीला 2 इंच आपल्या पॅन्टच्या कपड्याची घ्यायची आहे. आणि 1 इंच लांबीला 8च घ्यायची कॅनव्हासची आणि रुंदीला 1 इंच घ्यायची आहे. आणि परत जी आपली कॅनव्हासची पट्टी राहील त्याच्यावरती ठेवून, त्या पट्टीवरती ठेवून साईडने अर्धा अर्धा इंच दुमडून नंतर त्रिकोणमध्ये अशी शिलाई मारून घेतली अगोदर आपण. नंतर ती पट्टी सर्व जी आहे ती बरोबर पुढच्या भागाला ठेवली मधोमध गळ्याला आणि परत कडनी शिलाई मारून घेतली. आता इथं दोरा आपल्याला काय करायचं, ज्या पट्टीचा कलर असेल आपल्या तोच इथं यूज करायचा आहे. ड्रेसचा कलर आपला निळा आहे तो इथं आपल्याला यूज करायचा नाही. पट्टीचा सेम जो कलर असेल आपला कापडाचा तोच तिथं कलर यूज करायचा आहे, जेणेकरून फिनिशिंग पट्टीला छान येईल. त्यानंतर आपल्याला कॅनव्हासची पट्टी होती आपण डिझाईनची तयार केलेली, हे पाही हे आपल्याला सरळ बाजूला ठेवायची आहे. हे पाही इथं असे. आणि परत ही पट्टी जी आहे ती आपल्याला काय करायचंय, पूर्ण गळ्याला लावून घ्यायची आहे. आणि इथं आपला त्रिकोणमध्ये असा छोटासा आकार आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कारण इथं आपल्याला टोक पण आलेलं पाहिजे, बरोबर. तर इथं आपला टोक आहे हा पुढच्या गळ्याला, लक्षात घ्या, त्यामुळे इथं व्यवस्थित कपडा फिरून घ्यायचा. आता इथं पण काय करायचं आपल्याला छोटे छोटे कट मारायचे. तर पाय एक्स्ट्रा कपडा होता थोडा थोडा मी तो कटिंग करून घेतला. आता छोटे छोटे कट मारते. हे पाय इथं कोणी आहेत ना, इथं नॉर्मल असे कट मारायचे, कारण इथं टोक यायला पाहिजे आपल्याला गळ्याला, म्हणून सेंटरला, गळ्याच्या सेंटरला मध्ये. तर कट मारून झालेत. आता सेम आपल्याला काय करायचं, जशी आपण मागच्या भागाची पट्टी पलटी केली तशीच आपल्याला ही पण पट्टी पलटी करायची आणि इथं पण व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये पट्टी पलटी करायची. तर बघू शकता इथं त्रिकोण हा आकार जो आहे आपला पुढच्या गळ्याला आलेला, खालच्या साईडला तो मध्यभागी तो एकदम व्यवस्थित आलेला आहे. आता इथं पण आपल्याला काय करायचंय, पूर्ण गळ्याला कपड्याची जी पट्टी होती ती आपल्याला उलट्या बाजूला टाकायची आणि पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची कडनी. तर तुम्हाला आता दिसत आहे पुढे. आणि जी पट्टी लावली का नाही आपण ती पॅन्टच्या कपड्याची मैत्रिणींनो, तिथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची पण पट्टी लावून डिझाईन सुद्धा करू शकता किंवा अशी पट्टी जरी टाकली तरी खूप छान आपला गळा पुढचा दिसतो. आणि त्या पट्टीवरती काय करायचं, शोचे बटन लावायचे 2 ते 3, खूप सुंदर आपला गळा तयार होत असतो. अशा पद्धतीने तुम्ही पट्टी लावली तर. मला इथं शोचे बटन टाकायचे आहेत. हां, तर गळा तयार झालाय. इथं आपण हात शिलाई नंतर करणार आहोत. आता पुढचं मागचं पूर्ण आपलं रेडी झालेलं आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं, शोल्डर जोडायचंय. तर जो आपला मागचा भाग तयार केला होता तो आपण यावरती ठेवलेला आहे सरळवरती सरळ. आणि शोल्डरला आपण काय करत आहोत, अर्धा इंचच्या अंतरावरती ही शिलाई मारत आहोत. हे पहा इथं असं, ठीक आहे. तर शोल्डर सुद्धा एका बाजूचं जोडून झालंय, आता आपलं दुसऱ्या बाजूचं आपण जोडून घेऊया. आणि गळ्याचे जे गळे आपले ड्रेसचे गळे जास्त मोठे घ्यायचे नाहीत, नाहीतर शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो, तर जास्त मोठे काढायचे नाहीत मैत्रिणींनो, 7च्या पुढे तर अजिबातच नाही मोठ्यांसाठी. तर पहा आता आपल्याला काय करायचंय, भाई जोडायचे आहे. तर भाई जोडण्यासाठी मी एका बाजूची भाई घेते, कोणत्याही एका बाजूची, आणि एक बाजूला ठेवते. तर बघा ही भाई मी घेतलेली आहे आणि हा जो खड्ड्याचा भाग आहे तो आपल्याला पुढे जोडायचा आहे, जसं की आपण ब्लाऊजला जोडतो त्याच पद्धतीने. हे पहा इथं असं, त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आता मागच्या व्हिडिओमध्ये कटिंगच्या म्हणजे ड्रेस कटिंगच्या एक ताई म्हटल्या होत्या की ताई तुम्ही बाहीची घडी म्हणजे छातीचं जे माप आहे आपला 38 आहे आणि बाहीची घडी जी आहे ती तुम्ही 36चा चौथा म्हणजे 9 इंच. तर मैत्रिणींनो ते एडिट करताना आवाज बसवताना माझ्याकडून झालं होतं की छातीचा चौथा म्हणजे 36चा चौथा 9 इंच असं झालं. तर मैत्रिणींनो मी घेतलं होतं बरोबर, 38चा चौथाच घेतला होता घडी, पण ते बोलताना माझ्याकडनं तसं झालं होतं, तर मी माफी मागते. तर बघा दोन्ही साईडची मी बाही जोडून घेतली, जसं की आपण ब्लाऊजची जोडतो त्या पद्धतीने. हे पहा मस्त अशी बाही जोडून झाली. आता आपल्याला काय करायचंय, फिटिंगचं माप टाकायचं. तर फिटिंगचं माप टाकूया. तर हा जो ड्रेस आहे आपला व्यवस्थित असा अंथरून घ्यायचा आहे, सेंटरवरती लाईन मारून घ्यायची नवीन असाल तर. आणि आपण जे छोटे छोटे कट मारले होते मैत्रिणींनो कटिंग करण्याच्या वेळी, तिथं बरोबर आपलं इथं हे बघा आता इथं आपल्याला छातीचा चौथा माप टाकायचं असतं. आता आपली 38 छाती होती, 38चा चौथा किती होतो, 9.5 इंच, बरोबर. आणि 9.5 आणि म्हणजे 38चा दुसरा भाग किती होतो, 19, 19च्या निम्मे किती होईल, 9.5. तर बघा 9.5 9.5 मी छातीचा चौथा दुसरा भाग टाकलेला आहे. आणि इथं पण जर तुम्ही असं छातीचा चौथा माप टाकले एका एका बाजूकडून तरी जमणार. आता इथं कमरेचा चौथा टाकलेला आहे मी, म्हणजे कंबर किती होती आपली, तर कमरेचा चौथा इकडे आणि कमरेचा चौथा इकडे, मधून सेंटरपासून इकडे, म्हणजे दुसऱ्या भागावरती मी हे माप टाकलेलं आहे छातीच्या दुसऱ्या भागात. आता इथं सीट घेर आहे, तर सीट घेराचा दुसरा भाग किती होतो ते माप मी इथं टाकलेलं आहे.
ठीक आहे. आणि आपण हे पॉईंट काढून घेतले दोन्ही साईडने पण बरोबर टेप मी अंतर ठेवलं आणि दुसरा भाग काढला. तुम्ही छातीचा चौथावरून काढला तरी चालेल. तर बाकीचे छातीचा चौथा झाला, कमरेचा चौथा, सीटचा चौथा, त्यानंतर दंडघेर टाकला मी, तुमचा जेवढा असेल तेवढा, आणि तिरकी लाईन मी मारून घेतली. आता यावरती आपल्याला शिलाई मारायची असते, म्हणजे फिटिंग करायची असते डायरेक्ट. आता इथं कडाची शिलाई वगैरे काहीच नसतं, इथं डायरेक्ट फिटिंगचंच माप असतं, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष द्या. तर चॉकने आखून घ्यायचं, नाही तर काय होईल, आपली शिलाई जी आहे आपण ज्यावेळेस शिलाई मारतो त्यावेळेस इकडे तिकडे जाईल आणि बरोबर अशी फिनिशिंग आपली ड्रेसला येणार नाही, कारण डायरेक्टच आपण फिटिंगची शिलाई मारतो, त्यामुळे चॉकने आखून घ्यायचं. हां, आता बघा फिटिंगचं तर माप झालंय, आता शिलाई यावरच आपल्याला अशी मारायची आणि परत रिटर्न घ्यायची, ते मी तुम्हाला मशीनवरती दाखवते. ठीक आहे, हे पास व्यवस्थित आपण शिलाई मारूया आता. तर बघा, आणि मी इथं दंडघेराला दुमड वगैरे काही टाकलं नाही, कारण हा जो कपडा होता बाहीचा तो बाही उंचीसाठी कमी पडत होता, म्हणून मी पाण्यावरती बाही काढलेली, त्याच्यामुळे तिथं मी अजिबात दुमड वगैरे टाकली नाहीये. तर बघा आता बरोबर जसं आपण चॉकने आखून घेतलं होतं दंडघेरापासून छातीच्या चौथ्यापर्यंत आपली शिलाई होता आलेली आहे एका बाजूची, हे पहा इथं. आणि तशीच आपल्याला जे चॉकने आखून घेतलं होतं त्याच्यावरती शिलाई घ्यायची आहे. ही दिसते तुम्हाला, व्यवस्थित कपडा एकावरती एक ठेवायचा आहे. आणि मैत्रिणींनो, याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यावरूनच भरपूर मैत्रिणींनी ड्रेस शिवले, मला फोटोसुद्धा टाकले. तर बघा शिलाई आपली बरोबर सीटघेराचं माप होतं तिथपर्यंत आली. परत कपडा फिरून घ्यायचा आणि रिटर्न शिलाई घ्यायची, त्याच्या बाजूने अर्धा इंचाच्या अंतरावर ठेवून अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं आणि त्याच्या बाजूने आतमधून शिलाई घेतली मी. तर ही झाली आपली एका बाजूची फिटिंग. ठीक आहे, आता दुसऱ्या बाजूची दाखवते मी. तर व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आपल्याला. हां, तर बघा बरोबर शिलाई मारून घ्यायची आपल्याला इथपर्यंत आणि परत रिटर्न घ्यायची आहे. तर हे मी तुम्हाला हे पहा, शिलाई आपण दंडघेरापासून सीटघेरापर्यंत आणली आणि परत आतमध्ये अर्धा इंचाच्या अंतरावर दोन्ही साईडने आपली फिटिंग झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, ड्रेस जो आहे आपला सरळ करून घ्यायचा आहे. ड्रेस सरळ करून घेतला तर अशा पद्धतीने दिसतो बघा, हे पहा. तर बाहीचं पण आपलं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. आता आपल्याला कट शिलाई मारायची आहे. तर कट शिलाई कशी मारायची, खूप जणींना बॉक्स शिलाई म्हणतात, इथं कटवरती बॉक्स शिलाई येत नाही, तर ती व्यवस्थित बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवते. तर बघा अर्धा इंच दुमडलं, त्याच्यानंतर अर्धा इंच दुमडलं आणि जिथं दुमडले त्यावरती शिलाई आपण आता मारत आहोत. आणि तसंच आपल्याला हे दुमडत दुमडत जिथं आपली कटची शिलाई आलेली आहे, म्हणजे जे आपलं फिटिंगचं माप आलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला ही शिलाई मारत यायचं आहे. अर्धा इंच अगोदर दुमडायचं आणि परत एकदा अर्धा इंच, म्हणजे आपलं इथे 1 इंच जातं. आपण हे कटिंग वेळी एक्स्ट्रा घेतलेलं असतं.
तर पहा आपली शिलाई इथपर्यंत आली. आता कपडा फिरून घेतला आणि परत एकदा काय केलं आपण 1 इंचापर्यंत आडवी शिलाई मारली. हे पहा इथे 1 इंच आणि परत आपण कपडा फिरून घेतला आणि सरळ खाली शिलाई मारली. परत सेम तसंच आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच दुमडायचे आणि परत शिलाई मारत राहायचे खालच्या साईडला. हे पहा असं, आणि अशी शिलाई आपल्याला पूर्ण कडेपर्यंत घेऊन यायचंय. हे पहा असं, हे पहा झालं. आता आपल्याला आतमधली शिलाई मारायची. अगोदर आपण बाहेरची मारली, आता आतमधली शिलाई मारायची कडनीच. हे पहा इथपर्यंत मारली. त्यानंतर परत आपल्याला अर्धा इंचापर्यंत मारायची आडवी. परत आपल्याला काय करायचं, उभी मारून घ्यायची. तर एका बाजूची कटची शिलाई सुद्धा झालेली आहे. परत एकदा मी दाखवते तुम्हाला, परत एकदा बघा. हां, अर्धा इंच दुमडलं आणि परत एकदा अर्धा इंच दुमडलं. ठीक आहे, हे पहा असं. त्यानंतर तसेच आपल्याला काय करायचंय, दुमडत दुमडत वरपर्यंत यायचंय. हे पहा असं शिलाई दिसत आहे तुम्हाला, कुठे आपली शिलाई पडते. हे पहा व्यवस्थित कपडा करायचा आहे, गोळ येऊन द्यायचं नाही कपड्यामध्ये. आता इथे बघा बॉक्स शिलाई कशी मारते मी. हे पहा कपडा असा फिरून घ्यायचा आहे आपल्याला आणि अर्धा इंच, हे पहा अर्धा इंच दुमडायचं आहे आपल्याला आणि ही शिलाई मारायची. ठीक आहे, परत आपल्याला 1 इंचापर्यंत पहिली शिलाई मारायची, नंतर आपल्याला सरळ खाली घेऊन जायचंय दुमडत दुमडत. आता माझ्या बोलण्यामध्ये जरा थोडंही कमी जास्त होत असेल, पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसत असेल, समजून जा हं. कारण मैत्रिणींनो कॅमेऱ्यासमोर एकटंच बोलण्यामध्ये खूप हिंमत लागते आणि कधी ततमम पण होत असतं, म्हणून जरा समजून घेत जा बोलताना. तर बघा कॅमेऱ्यामध्ये एकदम क्लिअर दिसत आहे तुम्हाला बॉक्स शिलाई मी कशी मारली, लक्षात आलं. तर खूप मैत्रिणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहेत, तर मैत्रिणींनो खाली तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसतंय ना, तर ते सबस्क्राईबचं बटन दाबा आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपले नवीन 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 व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. आता आपली दोन्ही साईडची कट शिलाई मारली, आता आपल्याला बॉटम साईड म्हणजे खालच्या बाजूची शिलाई मारायची. तर ते पण आपलं काय करायचं, अर्धा इंच दुमडायचं, परत एकदा अर्धा इंच म्हणजे 1 इंच दुमटपट्टी आपण एक्स्ट्रा घेतलं होतं. मैत्रिणींनो कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर कटिंगचा व्हिडिओ बघा. ड्रेसवरून आपण ड्रेसचीच मापं घेतली आणि हा ड्रेस कटिंग केला आणि आता आपला टिचिंग सुद्धा झालेला आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, बॉटमची पण शिलाई मारून घ्यायची. तुमची जर इथं लेस असेल तर तुम्ही लेस सुद्धा लावू शकता. तर खूप मस्त आपला काय झालेला आहे, ड्रेस शिवून झालेला आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून चॅनल जॉईन करा व घरात बसून मोफत शिवणक्लास शिका. आवडला ना व्हिडिओ, चला एक लाईक ठोका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.